जाणून घ्या निरोगी आरोग्यासाठी 28 घरगुती उपाय. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सफरचंद सोलून त्याचे बारीक तुकडे करावेत. या तुकड्यांना थोडे मीठ लावून सकाळच्या वेळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास डोकेदुखी कमी होते. कांद्याची पेस्ट करून काही दिवस केसांना लावल्यास पांढरे केस काळे होऊ शकतात. कॅन्सर टाळण्यासाठी स्ट्रॉबेरी आणि चेरी यासारखे अनेक लाल फळे आहेत ज्यामध्ये भरपूर अँथोसायनिन असते, ज्याच्या सेवनाने हृदयविकार टाळता येतो आणि कर्करोग होत नाही. जिरे पचनसंस्थेची समस्या दूर करते, त्यामुळे गॅसच्या समस्येमध्ये 1 चमचा जिरे पावडर थंड पाण्यामध्ये मिसळून प्या, गॅसपासून लगेच फायदा होईल. ज्या लोकांना मधुमेहाची समस्या आहे त्यांनी कांद्याचे नियमित सेवन करावे. जर तुम्हाला केस गळणे आणि टक्कल पडणे याचा त्रास होत असेल तर नियमितपणे टाळूवर तिळाचे तेल लावल्याने केसांची वाढ वेगाने होईल आणि तुमचे केस दाट आणि मजबूत होतील. कांदा आणि गुळाच्या सेवनाने मुलांची उंची वाढण्यास मदत होते. जर सर्दी लवकर बरी होत नसेल तर रोज मूठभर भाजलेले हरभरे सालासकट खावे. रोज टोमॅटो खाल्ल्याने हृदयाची नलिका बंद होत नाही, पण ज्यांना स्टोनची तक्रार आहे त्यांनी कमीत कमी टमाटर सेवन करावे. चेहऱ्याची उत्तम चमक हवी असेल तर रोज सकाळी दह्याची पेस्ट चेहऱ्यावर लावा, चेहरा चमकेल आणि डाग दूर होतील. कॉलरा असलेल्या कोणत्याही व्यक्तीने पुदिन्याच्या रसाचे सेवन करावे, कॉलरा नष्ट होतो. जर एखाद्याचे बीपी कमी झाले असेल आणि त्याला चक्कर येत असेल आणि तसेच अशक्तपणा जाणवत असेल, हातपाय थरथर कापत असतील तर त्याला ताबडतोब साखर मिठाचे पाणी द्यावे. तुतीचा रस पिल्याने सर्दी आणि फ्लू बरा होतो. तुतीमध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आढळतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात आणि त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. जेव्हा तुम्ही भरपूर आंबे खाता तेव्हा फ्रुक्टोज तुमच्या रक्तातील साखर वाढवते, त्याचबरोबर युरिक ॲसिडची पातळी देखील वाढते, ज्यामुळे यकृताच्या समस्या आणि संधिवात वाढू शकतो. गाजराचा रस आणि सफरचंद सायडर व्हिनेगरने चेहरा धुणे तेलकट त्वचेसाठी फायदेशीर आहे. कडुनिंबाच्या तेलाचा वापर फोडांसह त्वचेच्या संसर्गावर उपचार करण्यासाठी करा. त्यात अँटीसेप्टिक बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि प्रतिजैविक गुणधर्म आहेत. पालकाच्या अतिसेवनामुळे शरीरातील फायबरचे प्रमाण वाढून पोट फुगणे किंवा पोटदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. तितकेच नाही तर अनेकांना पालकाचे सेवन करताना अतिसार किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास देखील होतो, त्यामुळे त्याचे रोज सेवन करणे टाळा.
मशरूम रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, ज्यामुळे कर्करोगाशी लढण्याची शक्ती मिळते. जर एखाद्या व्यक्तीला वारंवार शिंका येत असतील तर त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्याचे दिसून येते. 1 चमचा आल्याचा रस अर्धा चमचा गुळात मिसळून दिवसातून दोनदा खाल्ल्यास शिंका येण्याच्या समस्येपासून मुक्ती मिळते. पेरू खाल्ल्यानंतर दुधाचे सेवन करू नये, अन्यथा पोटाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कच्ची कोबी खाल्ल्याने दृष्टी सुधारते. कोबी हा बीटा कॅरोटीन, व्हिटॅमिन एचा उत्कृष्ट स्रोत आहे, जो निरोगी त्वचा आणि डोळ्यांसाठी आवश्यक आहे. दात मजबूत आणि स्वच्छ ठेवण्यासाठी सर्व लोकांनी दररोज सकाळी आणि रात्री दोनदा दात घासणे आवश्यक आहे. आठवड्यातून दोनदा अक्रोड तेल किंवा ऑलिव्ह ऑइल डोक्याला वापरा, ज्यामुळे तुमच्या डोक्यातील उवांची समस्या दूर होईल. पोटाशी संबंधित कोणताही आजार असल्यास मसूर डाळ जास्त वापरावी. दारू पिणे, तळलेले अन्न खाणे, जास्त मसालेदार पदार्थ खाणे, उडीद डाळ, फास्ट फूड खाणे यामुळे पोटात गॅसचा त्रास होतो. अद्रकाचा रस रिकामे पोटी सेवन करणारा म्हातारा होऊनही तरुण दिसतो. शेळीचे दूध काढल्यानंतर ते अर्ध्या तासात चांगले उकळले गेले पाहिजे. जर शेळीचे दूध काढल्यानंतर लगेच प्यायल्यास अनेक फायदे मिळू शकतात. संत्र्याच्या रसात थोडे मध मिसळून ते प्यायल्यास गर्भवतींची अतिसाराची तक्रार दूर होते. अनेक दिवस खोकला बरा होत नसेल तर एक ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून उकळवा. नंतर झोपण्यापूर्वी ते प्या. या घरगुती उपायाने तुम्हाला खोकल्यापासून लवकर आराम मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.